चला आता आपण जाऊयात समुद्रामध्ये. अरे बापरे मित्रांनो, नुकसान झालंय थोडंसं, हातावरचं घड्याळ पाण्यात पडलं कुठंतरी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे नागाव बीचला. इथून मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल आशा करतो, पण आत्ताचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. नागावचा हा समुद्र किनाऱ्यावर सुद्धा नाही गेलो आम्ही, आणि ह्या मस्तपैकी ही झाडं कसली आहेत माहिती नाही, खूप सुंदर आणि अशी उंच झाडं आहेत. तर या उंच झाडांमध्ये आज आपण बनवतोय chicken tandoori. आपल्यासोबत आहे शेफ स्वप्नील पिसाळ आणि अजून एक मित्र आहे आपल्यासोबत सुमित. तर खूप मज्जा येणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटतोय ते मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, आता चूल पेटवलेली आहे. चूल जरा जरा व्यवस्थित पेटली ना की मग आपण आपला मेन कार्यक्रमाला सुरुवात करूयात. अशा प्रकारे इथे आपले सुमित दादा थांबलेत आणि खूप मस्त जागा आहे. इथं तुम्ही असं बनवू शकता काही, या ठिकाणी एवढे काही प्रॉब्लेम नाही. याच्या ह्याच्या पलीकडच्या बाजूला समुद्रच आहे आणि हे असं ही अशी मोकळी जागा आहे एक समुद्र किनारी असलेली. इकडे बंगले पण आहेत बघा आजूबाजूला, आणि इथे इतर लोकंसुद्धा आपलं काही ना काही बनवतायत आणि खातायत आणि जेवायला सुद्धा बसलेले असतात. तर आपण आता इकडे हा विषय केला आहे. सर्वात आधी मित्रांनो, आता तिथे चुली चूल चांगली पेटायची, तोपर्यंत आपण चिकन धुवून घेऊ. चिकन आणलेलं आहे बघा याच्यामध्ये. एक काम कर, याच पिशवीमध्ये पाणी टाक, आपलं जरा दरभरी गाठ सोड.
थांबते.
हे बघा मित्रांनो, हा पीस एक घेतला धुवून धुवून, आता दुसरा घे.
ते माती टाकू नको, लाकडं टाक, हे टाकू नको, याने लय धुळा हे होतं. टक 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 भाऊ.
तर मित्रांनो आपण मॅरिनेट करून घेऊ पहिलं आता हे मस्तपैकी. हा बघा एक आगरी कोळी मसाला आणलाय आम्ही. हा काय प्रकार आहे बघूया कसा आहे काय, आम्हाला मिळाला इथेच. तर हा आपण असा याच्यामध्ये टाकून घेऊ. काहीतरी रॅन्डम काहीतरी बनवतोय आपण. याला कुठे कापण्यासाठी जागा आहे, ओके मिळाली. वाह, हे बघा, हे chicken fry फ्राय मसाला आहे हा. थोडंच टाक पाणी, बस बस.
सगळं ते मिक्स करायला पाणी लागणार आहे. मिडी.
बस का?
मीठ घे.
मिठाचा अंदाजेच टाकायला लागेल आता. बस का एवढं?
टाक टाक अजून थोडं.
हम्म? बस झालं एवढं.
बस बस बस.
इथं बाकीची प्रक्रिया चालली आहे आपली. आता सुरी तर नव्हती आमच्याकडे, आम्ही लिंबू असाच पिळलाय. आणि आता टोमॅटो वगैरे.
सगळं आतमधून चिकनचं प्लॅनिंग चालू आहे.
या थोड्या वेळाने आता chicken tandoori खायला मजा येणार आहे खूप. होय स्वप्नील,
नक्कीच
काय मजा येणार आहे? तू कसं कर, आपले शेफ स्वप्नील आहे, पण मी जरा मध्ये शहाणपणा करायला आलोय. <laughs>
प्रयत्न करू आम्ही, जसं जमतंय तुम्हाला दाखवू. फर्स्ट टाइमच आहे आमचं. चला, आमचे भाऊ घाई गडबड करतात.
मॅरिनेट करून घेऊ चिकन आणि थोडा वेळ असंच राहू देऊ, म्हणजे कसं तोपर्यंत मसाला आपला हा येडावाकडा त्याच्यात मुरून जाईल.
कपचीमध्ये टाक,
आहे ना, मस मसाला बसतोय व्यवस्थित.
आतमध्ये टाक, आतमध्ये टाक, आतमध्ये. हो का, इथं रेष आहे ना, त्याच्या आतमध्ये भर.
की ह्याच्यात भरून टाकू असंच आहे की नाही?
सुमय कांदा कुठे आहे?
हे पण छान. हम्म. काय करायला लावतोय स्वप्नील माईक, मला काय कळत नाही बरं का, फक्त मी करत चाललोय आता. आता ह्याला लावून काय करतोय?
अरे भाऊ खायला होणार.
चला आता आपण हे करायला घेतोय. चिकनचं मॅरिनेशन झालेलं आहे. स्वप्नील आता इथं थांबलेलं आहे. हे बघा, असं चिकन ठेवलेलं आहे याच्यावर आणि खाली असा जाळ चालू आहे. कसं बनतंय आपला तंदूर बघूयात आता.
लाकडं घे ना पुढे थोडी. थांब, घाई करू नकोस.
पलटी कसं मारायचं रे आता?
थांब थांब, एक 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 पलटी मार. हा ओके. हां, पहिल्यांदा हे पलटी मार शुभ्या, हे वाला घे पलटी. एक नंबरचं, एक नंबरचं पलटी मार. हा ओके, मार पलटी, मार नीट मार.
चला एक्सपर्ट माणूस आलाय. चिकन भाजायला लागलंय आपलं, चांगलं फ्राय व्हायला लागलंय.
तर मित्रांनो जरा पाणी पण संपलंय आमचं. स्वप्नील चिकन भाजतोय, तंदूर भाजतोय आपलं. तोपर्यंत आपण पाणी घेऊन येऊ बा गाडीत जाऊन. गाडीत पाण्याचा जार आणलेला आहे मोठा. हे बघा जार आणलाय भरून. तुम्हाला तोपर्यंत समुद्र दाखवतो आपल्या बाटल्या भरेपर्यंत. नागावचा समुद्र किनाऱ्यावर असलेली बघा गर्दी. शर्टमध्ये खूपच जास्त गरम होत होता, शर्ट पण बदलला, पाण्याची बाटली पण भरली. एक बाटली आपल्या सुमितकडे आणि आपलं चिकन पण आता रेडी झालंय. अशा प्रकारे आपलं फ्रा काय म्हणतात चिकन तंदूर म्हणा काय म्हणा एकदम तयार झालेलं आहे. थोडंसं काढलंय मी त्यातलं, टेस्ट बघूयात कशी आहे काय आहे. मस्त झालंय, फक्त थोडं अजून ठेवायला पाहिजे.
हे चला घे खायला. तरी मला भूक लागली. या चला.
चला रेडी टू सर्व. एकदम मस्तपैकी रेडी झालंय आपलं चिकन तंदूर.
मसाला ही आम्हाला त्याबरोबर तोंडी लावायला.
लय मेहनत केली चिकन खाण्याची तयारी करताना. स्वप्नील भाऊ
हे हात धुईला ते तोंडी लावण्यासाठी हे केलेलं आहे.
हात धुतलोय धुतोय आता आम्ही पण. इकडं पण टाक बरं थोडंसं.
या खाऊन आता.
मित्रांनो आता हे संपवतो आणि आम्ही तुम्हाला डायरेक्ट आहे ना आपल्या बीचवर मिळ भेटतो. चला करूयात आपण आता त्याचा फडशा पाडूयात. आता काय राहत नाही आम्हाला. एकदम मस्त झालं होतं बरं का चिकन, नुकतंच संपलेलं आहे. आता बीचवर जायचं आहे, पण त्याच्या आधी आपण हा कचरा जरा जाळून टाकू इथल्या इथं आणि विझवून पण टाकू जाळ.
हे धर.
थांब ना बाबा एक मिनिट. हे बघा कचरा जाळून सगळं विझवून आता एकदम ओके झालेलं आहे इथं. चला आपण आलोय समुद्र किनाऱ्यावर गाडी घेऊन पहिल्यांदा. हे बघा किती गाड्या फिरतात इथे, टांगे सुद्धा फिरतात. टांग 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 राईड. अरे वा, समुद्र किनाऱ्यावर तर फार हवाच चालली सो लोकांची. गर्दी किती आहे बघा. आणि इथं बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी चालत आहेत बरं का नागाव बीचवर. उंटाची पण राईड आहे, ती आपली ही जी गाडी दिसते ना आता बघा चालली आहे ती तर आहेच. लोक आपल्या गाड्या पण घेऊन येतात, टू व्हीलर घेऊन येत आहेत आणि स्वतः पण पाण्यात जात आहेत. उंट कसा चाललाय बघा.
इकडून आता घोडा आलाय, उंट गेला आणि घोडा आला. My God, my God. अजून एक मोठी लाट आली मागून. आईच्या गावात. आली लाट आली लाट आली लाट आली लाट आली. फोन जरा सांभाळून, भीती वाटते पण थोडस सांभाळून. एक लाट आली, मोठी लाट आली. हे बघा माझ्या लेवलला बघा अशी लाटा काय जबरदस्त आहे बघा मित्रांनो. भरपूर आतमध्ये घेऊन आलोय मी मोबाईल. हा हे बघा, हे बघा, ही लाट अजून लांब जाईल तिथपर्यंत गाडीच्या थोडीशी अलीकडे. आपले सूर्यदेवता थांबले तिथं. ओम सूर्यदेवाय नमः. खतरनाक लाट होती रे. अरे पडलं खाली इथं कुठंतरी.
थांब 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 थांब.
मित्रांनो नुकसान झालंय थोडंसं, हातावरचं घड्याळ पाण्यात पडलं कुठंतरी. अवघड काम आहे. पाचशे रुपयाचं होतं पण चांगलं ब्रँडेड होतं, गेलं पाण्यात. तर मित्रांनो समुद्र किनाऱ्यावरून निघालोय आम्ही आता आणि तिथे बराच वेळ आम्ही हे केलं, बराच वेळ आम्ही समुद्राच्या पाण्यात आंघोळ केली, मस्त लय मजा केली. आपलं नुकसान बी झालं थोडं, घड्याळ हरवलं पाण्यामध्ये. आणि आता समुद्र किनारो किनाऱ्याच्या पासून पुढं आलोय आणि आता सी एन जीच्या लाईनमध्ये थांबलोय. जवळपास बरीच मोठी लाईन आहे सी एन जीची. आम्हाला इथे सी एन जी भरता भरता जवळपास अर्धा पाऊण तास लागेल आणि मग आम्ही पुढे जाईल. पण चला ठीक आहे, सी एन जी चांगला पण आहे आणि थोडासा वेळ पण नाही करावं लागतं. तसं पेट्रोल आहे गाडीमध्ये अर्धी टाकी, पण आपण सी एन जीची वाट बघतोय. हे बघा तिथं ब्ल्यू कलरचा आहे ना तो आहे सी एन जी पंप आणि इकडे लाईन आहे. ही सगळी वाहनं चालली आहेत.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिव शिव. आलं बाबा मुरुड जंजिरा सगळं फणसाड अभयारण्य आलंय मित्र हो.
जायचं.
रात्रीचे साडेदहा वाजलेत आणि आम्ही आता आलोय फणसाडमध्ये.
आधी जेवण घ्या तुमचं काढून, त्याच्यात बघा तो बघ खुल्लं आहे का नाही.
मित्रांनो, रात्रीचे साडेदहा वाजलेत आणि आम्हाला फणसाडमध्ये आत्ताच आलोय आम्ही. आणि आल्या आल्या बघा असं जेवण मिळालंय मस्तपैकी. आमच्यासाठी काढूनच ठेवलं होतं सगळं, आधी सांगून ठेवलं होतं, त्याच्यामुळे एकदम पद्धतशीर काम झालेलं आहे.
नक्की तुम्ही या.
हा, या ठिकाणी या तुम्ही आवर्जून या. फणसाड अभयारण्यामध्ये खूप साऱ्या असे म्हणजे तुम्हाला इथे दिसतीलच आता कॉटेजेस आहेत इथं राहण्यासाठी आणि जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे, तर तुम्ही इथं नक्की या. आता आम्ही जेवण करतो, भूक लागली खूप आम्हाला. आणि इथे आपल्याला राहायचं आहे आज. ही समोरची बोलले का रे? हे बघ इथे, वा, हे बघा असा बेड तीन लोकांसाठी. मला आजचा दिवस खूप ॲडव्हेंचरस होता. हा व्लॉग आपण इथपर्यंतच ठेवूयात. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या बघूयात आपल्यासोबत काय होतंय. उद्याचा प्रवास तुम्हाला कळेल उद्याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला कोणत्याही कारणास्तव जर असा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.